महाराष्ट्रातील बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव हे प्रसिद्ध तीर्थक्षेत्र. संत श्री गजानन महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेले व समाधीस्थळ असलेले हे ठिकाण विदर्भाची पंढरी म्हणून ओळखले जाते. शेगाव तीर्थक्षेत्र हे स्वच्छता व शिस्तीसाठी संपूर्ण महाराष्ट्रातच नव्हे तर देशात ओळखले जाते. या ठिकाणी संपूर्ण देशभरातून लाखो भाविक भक्त दर्शनासाठी येतात. आनंदसागर या प्रकल्पामुळे पर्यटकांची शेगावला दर्शनासाठी येणारी संख्या मोठी आहे. दररोज अंदाजे पंचवीस ते तीस हजार भाविक शेगाव शहरात येतात. दरवर्षी अंदाजे पंधरा ते वीस लक्ष च्या वर भक्त शेगावला भेट देतात. शेगाव नगर परिषद ही महाराष्ट्राच्या बुलढाणा जिल्ह्यातील ब वर्गाची नगर परिषद आहे. परंतु आज संपूर्ण भारतात या नगर परिषदेला एक वेगळीच ओळख प्राप्त झाली आहे. स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार वीस मध्ये राष्ट्रीय स्तरावर फास्टेस्ट मूवर सिटी अवॉर्ड या बक्षिसास पात्र ठरलेली असून दोन हजार तेवीसच्या स्वच्छ सर्वेक्षणामध्ये देशातून अडुसष्ट वॉटर प्लस नामांकन शहरामध्ये समाविष्ट आहे. त्याचप्रमाणे माझी वसुंधरा अभियान दोन हजार तेवीस मध्ये अमरावती विभागातून तिसरा क्रमांक प्राप्त केला आहे. अंदाजे ऐंशी हजार लोकसंख्येचे शहर असलेल्या शेगाव शहरात दररोज पंचवीस टन कचरा निर्मिती होते. शेगाव नगर परिषदेच्या प्रभावी घनकचरा व्यवस्थापन व सूक्ष्म नियोजनामुळे मागील पाच वर्षात शंभर टक्के घनकचरा संकलन वाहतूक यशस्वीरित्या करीत आहे आणि शंभर टक्के ओला व सुका कचरा प्रक्रिया केंद्र शहरात कार्यान्वित असून ओल्या कचऱ्यापासून अंदाजे तीनशे ते पाचशे किलो सिटी कंपोस्ट खत निर्माण करते. त्या कंपोस्ट खताला राज्य शासनाकडून हरित ब्रँड मिळाला आहे. शेगाव नगर परिषदेने शहरातील मोठी हॉटेल्स व खानावळी यांचेकडून प्राप्त होणाऱ्या किचन वेस्ट पासून पाच टन क्षमतेचा बायोगॅस व वीजनिर्मिती प्रकल्प कार्यान्वित केला आहे. सद्यस्थितीत अंदाजे दररोज साठ युनिट वीजनिर्मिती सुरू असून दरमहा दहा हजार रुपये वीज बिल बचत होत आहे. दरमहा सुक्या कचऱ्यापासून अंदाजे एक लक्ष रुपयांचे उत्पन्न शेगाव नगर परिषदेला प्राप्त होत आहे. कचऱ्यातून तीन हजार रोपांची नर्सरी शेगाव नगर परिषदेने फुलविली असून त्यामधून सुद्धा उत्पन्न मिळते. कचरा विषयक सातत्यपूर्ण नागरिकांना प्रशिक्षण, कार्यशाळा, मार्गदर्शन व विविध कार्यक्रमांसाठी अभिनव उपक्रमातून स्वच्छताताई दररोज कार्यरत आहे. या कार्यक्रमातून महिला बचत गटातील स्वच्छताताईंना रोजगार मिळाला असून त्या उघड्यावर कचरा करण्या करणाऱ्यांवर दंडात्मक कार्यवाही करून स्वच्छतेबाबत जनजागृती करतात. तसेच बाहेरील पर्यटकांमध्ये सुद्धा स्वयंसेवी संस्थांच्या मदतीने स्वच्छतेबाबत जनजागृती करतात, हे विशेष. शेगाव तीर्थक्षेत्र विकास आराखड्याअंतर्गत शेगाव शहरासाठी मलनिस्सारण योजना मंजूर होऊन कार्यान्वित करण्यात आली आहे. यामध्ये सात दशलक्ष लिटर क्षमतेचा व दोन दशलक्ष क्षमतेचे दोन मलप्रक्रिया केंद्र कार्यान्वित करण्यात आलेले आहेत. तसेच ऐंशी किलोमीटर मलनिस्सरणाचे जाळे शहरामध्ये टाकण्यात आले असून शहरातील सर्व घरांची जोडणी त्यामध्ये करण्यात आलेली आहे. या दोन मलप्रक्रिया केंद्रांद्वारे जमा झालेल्या सांडपाण्यावर प्रक्रिया करून सदर पाणी प्रदूषण मानकानुसार शुद्ध करून खुल्या नाल्यांमध्ये सोडण्यात येते. त्याद्वारे आजूबाजूच्या फुलांची शेती आणि शेतकरी यांना देखील लाभ झालेला आहे.
मी भारत शेगोकार, शेगाव इथला शेतकरी आहे आणि माझं जवळपास भरपूर वर्ष झाले या पाण्यावरती उदरनिर्वाह चालत आहे. आणि जेव्हापासून शु शुद्धीकरणाचा जो प्रकल्प केंद्र सरकारने हाती घेतलेला आहे तो अतिशय चांगला प्रकल्प आहे आणि त्यामुळे इथच्या शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारे फायदा होत आहे.
हा, तीस एक वर्ष झाले पाणी वा वापरून राहिलो आम्ही बागायतीसाठी. या पाण्यामुळे भरपूर चांगलं झा व्हायला आहे आमचं. भाजीपाला चांगला येते, गहू, हरभरा, वांगे, भाजीपाला. नगर नगर परिषदेचं चांगलं काम केलं आहे.
त्याचप्रमाणे शेगाव शहराचे हद्दवाढीकरिता राज्य शासनाने राज्य नगरोत्थान योजनेअंतर्गत भुयारी गटार योजना व मलनिस्सारण योजना टप्पा तीन हा प्रकल्प सुद्धा मंजूर केला असून त्यामध्ये सर्वच कामे प्रगतीपथावर आहेत. त्या योजनेअंतर्गत सुद्धा अजून दोन संगणकीकृत मलनिस्सारण प्रक्रिया केंद्र आणि वाढीव वस्तीचे परिसरात मलनिस्सारण जाळे यांची कामं प्रगतीपथावर आहेत. शेगाव शहर हे विदर्भातील एकमेव मलनिस्सारण व्यवस्था असणारे शहर बनले असून या मलनिस्सरणाद्वारे पाण्याचा पुनर्वापर होणार असून दोन कोटी लिटर पाणी मलनिस्सारण क्षमता शेगाव शहराची तयार झाली आहे. नाविन्यपूर्ण उपक्रमाअंतर्गत नगर परिषदेने जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज स्पर्धा परीक्षा अभ्यासिका मागील चार वर्षांपूर्वी सुरू केली आहे. आज रोजी अभ्यासिकेमध्ये सहाशे एक विद्यार्थ्यांनी सभासदत्व स्वीकारले आहे आणि अभ्यासिकेमध्ये M P S C, U P S C, banking, engineering तसेच स्पर्धा परीक्षा याविषयी विद्यार्थी निरंतर अभ्यास करतात. त्याचप्रमाणे अभ्यासिकेमध्ये विद्यार्थ्यांना अनेक प्रकारच्या आवश्यक सुविधा नगर परिषदेमार्फत उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. सर्व विद्यार्थ्यांना वाचनासाठी दहा लक्ष रुपयांची उपयुक्त स्पर्धा परीक्षा पुस्तकं उपलब्ध करून दिली आहेत. काही विद्यार्थ्यांच्या प्रयत्नांना चांगले यश मिळालेले आहे. संधीचे सोने करीत विद्यार्थ्यांनी सरकारी नोकरी मिळवून यश संपादन केले आहे. अशा सरकारी नोकरीमध्ये यशस्वी नियुक्ती मिळवलेल्या विद्यार्थ्यांची संख्या ही पन्नास पेक्षा जास्त आहे आणि शेगाव अभ्यासिकेमध्ये अभ्यासाकरिता मुलींची संख्या फार मोठी आहे, हे विशेष. याकरिता नगर परिषद शेगाव मुख्याधिकारी डॉक्टर जयश्री काटकर बोराडे मॅडम यांचे नेतृत्वात अभ्यासिकेचे नोडल अधिकारी अभियंता संजय मोकासरे व सहकारी यांनी अथक परिश्रम घेऊन उपक्रम यशस्वी करून निरंतर सुरू ठेवला आहे.
माझं नाव नागेश गजानन शेगोकार. मी संत तुकाराम महाराज अभ्यासिकेमध्ये सन दोन हजार एकवीसमध्ये प्रवेश केला. तर त्या दरम्यान मी S S C staff selection कमिशनच्या एक्झामची प्रिपरेशन स्टार्ट केली होती. तर त्यानंतर माझं आज selection S S C G डीमध्ये बी एस एफ या पदावर झालं आहे.
त्याचप्रमाणे नगर परिषद शेगाव अंतर्गत श्री स्वामी विवेकानंद इंग्रजी ज्ञानपीठ शाळेची पीएम श्री स्कूल करिता सन दोन हजार तेवीस चोवीस मध्ये निवड झाली असून शाळेमध्ये नर्सरी ते दहावी पर्यंतचे शिक्षण असून शाळेची पटसंख्या अंदाजे आठशे आहे. शाळेमध्ये अत्याधुनिक सुविधा विद्यार्थ्यांकरिता उपलब्ध करून दिलेल्या आहेत. शेगावमध्ये पालखी सोहळा, प्रगट दिन, रामनवमी व ऋषी पंचमी या मोठ्या उत्सवांच्या कालावधीत स्वच्छतेबाबत पारंपरिक लोककला, स्वच्छता कीर्तन, स्वच्छता भारूड, पथनाट्य इत्यादींमधून दरवर्षी व्यापक जनजागृती उपक्रम नगर परिषद राबवित असते. घरगुती परसबाग व खतनिर्मिती प्रशिक्षण आणि क्षमता बांधणी या कार्यशाळांचे आयोजन नगर परिषदेकडून करण्यात आले होते. त्याचप्रमाणे शालेय आणि महाविद्यालयीन विद्यार्थ्यांकरिता स्वच्छता विषयक स्पर्धा व स्वच्छता टेक्नॉलॉजी इनोव्हेशन स्पर्धा, वेस्ट टू बेस्ट उपक्रम घेण्यात येत आहे. कचऱ्यातून कलात्मक वस्तूंचा पुनर्वापर आणि उत्पन्न वाढीकरिता बचत गटांसोबत विविध उपक्रम नगर परिषदेच्या माध्यमातून यशस्वी होत आहेत. शेगाव नगर परिषदेच्या प्रभावी कार्यतत्पर विद्यमान मुख्याधिकारी डॉक्टर जयश्री काटकर बोराडे मॅडम यांचे मार्गदर्शन आणि स्वच्छता व आरोग्य उपअभियंता संजय मोकासरे यांच्या नेतृत्वात सिटी कोऑर्डिनेटर कुमारी गीतांजली शास्त्री, आरोग्य निरीक्षक सुभाष चावरे, कपिल धेडुले, सर्व सफाई कर्मचारी आणि सर्व नगर परिषद विभाग प्रमुख तसेच सर्व कर्मचारी मागील पाच वर्षापासून अथकपणे कार्य करीत आहे. याकरिता विविध सहयोगी संस्था आणि साने गुरुजी कला व सांस्कृतिक क्रीडा बहुउद्देशीय मंडळ पातूर यांच्या अथक प्रयत्नांनी व संत गजानन महाराज यांच्या कृपेने शेगाव नगर परिषदेची संपूर्ण भारतात वेगळीच ओळख निर्माण झालेली आहे. नगर परिषदेच्या पुढील वाटचालीकरिता खूप खूप शुभेच्छा.
शेगाव शहरामध्ये आम्ही शंभर टक्के कचरा संकलन वाहतूक तर करतो करतच आहोत. तसेच घनकचरा व्यवस्थापन अंतर्गत आमचा कचरा व्यवस्थापन प्रकल्प येथे कचऱ्याचे खूप चांगल्या पद्धतीने वर्गीकरण होऊन ओल्या कचऱ्यापासून बायोगॅस निर्मिती व त्यापासून विद्युत निर्मिती करण्यात येत आहे. तसेच जो ओला सुका कचरा आहे त्याचं प्रक्रिया करून आम्ही त्यापासून उत्पन्न मिळत असतं. श खूप चांगल्या पद्धतीने घनकचरा व्यवस्थापन शेगाव शहरामध्ये केलं जातं. याच्यासोबतच शहराला U I D S S M T अंतर्गत पाणी पुरवठ्याची एक योजना झालेली आहे आणि आता ही अमृत व्यव अमृत योजनेअंतर्गत पाणीपुरवठ्याची पाणीपुरवठ्याची योजना कार्यान्वित आहे. एकशे पस्तीस लिटर प्रति व्यक्ती याप्रमाणे चो चोवीस तास पाणी पुरवठा शहराला देण्यात येण्यासाठी आम्ही प्रयत्नरत आहोत. तसेच शहरातील जे जलनिस्सारण होतं त्याच्यासाठी बंदिस्त जलनिस्सारण करत आहोत आणि भूगटार योजनाही येथे प्रस्तावित आहे. आत्तापर्यंत दोन भूगट दोन एस टी पीज कार्यान्वित आहेत आणि दोन एस टी पीजचे बांधकाम चालू आहे. तसेच घनकचरा व्यवस्थापनाअंतर्गत आम्ही जे लिगसी जे जुने कचऱ्याचे स्पॉट्स आहेत तेथे आम्ही स्वच्छता सखी ह्या उपक्रम राबवत आहोत की जे ला नागरिक येतात त्यांना आमच्या स्वच्छता सखी ह्या त्या नागरिकांना विनंती करत असतात की कृपया तुम्ही इथे कचरा टाकू नका, जी घंटागाडी येते तिथे टाक तुम्ही त्याच्यातच कचरा टाका आणि जिथे घंटागाडीचा काही इश्यू असेल तर त्या घंटागाडी शी संपर्क साधून समन्वय साधून देतात. अशाच पद्धतीने शेगाव शहर हे वॉटर प्लस शहर म्हणून सर्टिफाईड झालेलं आहे. याच्यापूर्वीही शेगावने दोन हजार एकोणीसमध्ये फास्टेस्ट मूव्हर सिटी म्हणून केंद्रीय स्तरावर पुरस्कार मिळालेला आहे आम्हाला. दोन हजार चोवीसमध्ये पी एम स्वनिधी योजनेअंतर्गत देशामध्ये प्रथम क्रमांक मिळून प्रथम क्रमांक लोन रिपेमेंट म्हणजे लोन लोनचा प्र परतावा करण्यात देशामध्ये पहिला नंबर मिळवलेला आहे. अशा पद्धतीने शेगाव शहर एक लिव्हेबल सिटीच्या दृष्टीने मार्गक्रमण करत आहे. धन्यवाद.